नमस्कार माऊली दादा, नमस्कार. जय शिवराय दादा तुम्हाला. ये काय पाहिजे होतं?
काही नाही, काही नाही, मला काही पाहिजे.
काय ते नाही.
हम्म.
काय दादा बोला. जय शिवराय. रात्री खूप उशिरा लाईव्ह चालू केलं, झोपेत आम्ही अंथरुणावर झोपाय गेलो तेव्हा लाईक केली. आई म्हणजे माऊली दादा लाईव्ह गेलाय, लाईक तर कर त्यांना. कोणत्या कोणत्या तुम्हाला ज्या बी आयडियावरून सगळ्या केले ना, त्या आयडियावरून केले लाईक.
निहारी झाली का?
रात्रभर चालू ठेवायची होती लाईव्ह असं, मग ठेवला नाहीत रात्रभर.
आई विचारली म्हणा, निहारी झाली का?
आई विचारलेली जय शिवराय पण तुम्हाला ये.
निहारी झाली का?
आणि न्यारी झाली की नाही? पण मोबाईल गरम होत होता मधून म्हणून. हो दादा, ते एक लय परेशानी झाली आहे. मोबाईल गरम होऊ लागले. माझं तर बॅलन्सच टिकणार, तुमच्याजवळ बॅलन्स राहते वाटतं. आई साहेब जय शिवराय म्हण.
हो हो, आता तू घेऊन आलीस.
हा, मी घेऊन आले. जय शिवराय दादा, तुम्हाला सुद्धा भरपूर आशीर्वाद, भरभरून आशीर्वाद.
तुझ्याकडून ऐकू चाललंय, तुझ्याकडून चाललंय ऐकू.
हो, ऐकू चाललंय, भरून आशीर्वाद हो तुमच्याकडून.
तुझ्याकडून.
तुम्हाला बी, आईंना बी विचारला ते म्हणून सांगा, त्यांच्या आईला बी. फक्त याची बी आई तुझ्यावानी साधे बोल. सकाळी 6 वाजल्यापासून नेटवर चाललो मोबाईल. हा बघा. आणि तर बी दादा तुमचं बरंच, तुम्ही सगळ्यांच्या लाईव्हला जाऊन तुम्हाला लाईव्हलाच बॅलन्स पुरतंय. मग मी जर कोणाच्या लाईव्हला गेले दादा तर माझं बॅलन्सच टिकणार, मला माझीच लाईव्ह घ्यायला बॅलन्स राहीना. म्हणून फक्त तुमच्याच येते हो दादा, मला 24 तास
माझं दही
नको ते नंतर घेतो, काय ते आता मला चटणी दे, चटणी, फक्त चटणी, चटणी आवडते नाही.
सेवा आहे बॅलन्सची. बरं बरं, असं का? बघा दादा,
तिची.
मी फक्त 1 GB 1 GBच टाकतो. थांब मी काढते, थांब थांब.
आता बाहेरून आला बघा, सकाळपासून कॅम्प्युटरवर काम होते त्याला, जाऊन करून आला बघा दादा. आता अजून नाश्ता केल्याबरोबर निघतंय बघा ऑफिसला. त्याला तर दिवसभर घाई नाही, लई घाई आहे त्याला. माऊली दादा कुठं आहेत? विजय म्हणतात, विजय दादा. 6-10 वाजता घेणार आहे ताई. बरं दादा, एक बार लिंक पाठवा म्हणजे मी येते. बरं बरं दादा, आत्या आली होती, आता रथसप्तमी येऊ लागली आहे, वाण घ्यायला म्हणून आत्या आली होती काल, त्याच्यामुळे तुमच्या लाईव्हला येऊन लाईक करून थोडीशी कमेंट टाकून गेले. म्हणले तुम्हाला बघा पाहुणे आल्यात दादा म्हणून. तेच ते का आई काय म्हणते बघा, कोणतेही पाहुणे येऊ दे, एकूण एकाला मदत करायची ना, ते मदत करावंच लागतंय म्हणून म्हणा. धन्यवाद ताई. तसं काय नाही हो दादा, हे मग ते पाहुणे त्रास दिल्या तो दादा एवढे की नाही तुम्हाला मी काय सांगू. आणि येत्या दादा, आई बाई माणूस हा, बाई हाय, मुलगी हाय, सारखं असं मोबाईल हातात धरणं बरोबर राहते का म्हणतात, म्हणून त्यांच्यासमोर मोबाईल धरणं हो दादा हातामध्ये जास्त.